जरांगेंच्या बैठकीत अचानक मधमाशांनी हल्ला केल्याचं पाहायला मिळालंय. काही वेळासाठी बैठकीत गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. आपण पाहू शकतो या दृश्यांमध्ये Antarwali सराटीमध्ये ही बैठक सुरू होती. बैठकीत आलेल्या अनेकांना मधमाशांनी चावा घेतलाय, त्यामुळे अनेक जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय शिंदे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. अक्षय, आपण पाहतोय जरांगे यांच्या बैठकीमध्ये अचानक मधमाशांनी हल्ला केलेला आहे. नेमका हा हल्ला कसा झाला आणि किती जण जखमी झालेत, काही अपडेट मिळू शकली आहे का?
नक्कीच आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातील निवडक समन्वयकांची आज Antarwali सराटीमध्ये बैठक बोलवली होती आणि मनोज जरांगे यांच्या बैठकीत चालू असतानाच अचानकपणे मधमाशांनी जो तो हल्ला केलेला आहे. त्यामुळे बैठकीत अनेक जे मराठा बांधव आहेत, मराठा समन्वयक आहेत, त्यांना मधमाशांनी चावा घेतलेला आहे. त्यामुळे हा अचानक मधमाशांनी हल्ला केल्यामुळे कुठेतरी बैठकीच्या ठिकाणी गोंधळीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. आज मराठवाड्यातील निवडक समन्वयकांची बैठक Antarwali सराटीमध्ये जरांगे पाटलांनी बोलवली होती आणि अचानकपणे मधमाशांनी हल्ला केल्यामुळे काही वेळ या ठिकाणी गोंधळाचं वातावरण झालेलं आपल्याला पाहायला मिळालं.
धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो गोंधळाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं होतं. काही जण जखमी झाल्याची देखील माहिती मिळते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.